जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आंबवडे येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे आंबवडे मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार ते आपण पाहूया. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मधून शेवाळ्याबांचा पाखऱ्या व वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मधून भोळा शंकर व देवा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये शेवाळ्याबांचा पाखऱ्या विरुद्ध भोळा शंकर यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मधून पैलवान अभिजित भैया पवार यांचा बाज्या व बादशाह आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मधून कळंबीचा शंभू व वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये बाजा विरुद्ध कळंबीचा शंभू यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मधून भोपर्डीकरांचा लाडू व बजरंग आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मधून हारणे 622 व रहमान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये भोपर्डीचा लाडू विरुद्ध हारणे 622 यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मधून पिस्टन 2211 व रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मधून सोन्या 2211 व झेले आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 6मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन विरुद्ध सोन्या 2211 यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7मधून छोटा बकासूर व गारेवाडीचा सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.